त्यांनी काय केलं, ते विभाग प्रमुख होते, असंच लोकांना एकत्र करून इथे मोर्चा निदर्शनं घेतली आणि तुकाराम काते आमदार जाणीवपूर्वक मी सांगतो विकले गेले. या प्लांटवाल्याने त्यांना विकत घेतली. त्यांची काय किंमत आहे ते मला माहीत नाही, पण तो माणूस विकला गेला त्यावेळेला आणि त्याच्यामुळे ते प्लांट आहे ना बंद नाही झाला, त्याच्याकडनं फायदे करून घेतले.
बंद झालाच पाहिजे, RMC plant बंद झालाच पाहिजे, RMC plant बंद झालाच पाहिजे. जनतेशी जीवाच्या खेळणारे RMC plant बंद झालाच पाहिजे.
नमस्कार, आप सभी दर्शकों का CN news channel में स्वागत है. इस वक्त मौजूद है Mumbai की अणुशक्ति नगर विधानसभा विष्णुनगर के पास प्रयागनगर gadakari. और हमारे पीछे की जो तस्वीर देख रहे हैं, इसकी लड़ाई एक दो दिन से नहीं है, तकरीबन 4-5 साल से है. पहले भी इसकी लड़ाई और जंग छुड़ी थी क्योंकि इस प्लांट को बंद करना था. कोर्ट में मामला गया, कोर्ट से आदेश आया, प्लांट बंद किया गया. लेकिन फिर से जो प्लांट माफिया है सक्रिय हो चुके हैं, किसी बड़े नेता मंत्री के सपोर्ट से फिर से इस प्लांट को शुरू करने जा रहे हैं. और ये चारों तरफ जो आप पब्लिक देख रहे हैं, एक बार देख लीजिए कि पैसे दे के बुलाई गई पब्लिक नहीं है, क्योंकि ये यहाँ के रहवासी है. हर किसी को चाहिए कि भैया ये प्लांट बंद होना चाहिए, क्योंकि यहीं से 100 मीटर के अंतर्गत लोगों का घर है और जब प्लांट यहाँ पे चल रहा था उस वक्त लोगों को काफ़ी बीमारियों से जूझना पड़ रहा था. इसीलिए pramod shinde, Nidhi Shinde जी और साथ साथ में यहाँ के स्थानिक लोगों ने मोर्चा निकाला, कई बार विरोध किया, महानगर पालिका में कंप्लेंट किया, उसके बाद प्लांट को बंद कर दिया गया. अब फिर से प्लांट शुरू होने जा रहा है तो फिर से लोगों ने जंग शुरू कर दिया है कि भैया इसको बंद कीजिए. अब देखना ये है कि कब तक ये प्लांट बंद होता है, लेकिन पहले यहाँ के स्थानीय लोगों से चर्चा करेंगे, फिर pramod shinde जी से और निधि से जाएंगे. क्या कहेंगे आप लोग, क्या प्रॉब्लम है प्लांट से आप लोगों को?
प्लांट से हमको बहुत ज़्यादा ही प्रॉब्लम है. इससे जो प्रदूषण होता है, खास करके एयर पॉल्यूशन जो होता है, पहले भी हम लोग बहुत परेशानी झेल चुके हैं. खुजली की बीमारी, दमे की बीमारी, खांसी की बीमारी, इससे हम लोग परेशान हो गए थे. बहुत ज़्यादा परेशान होने के बाद में हम लोग pramod shinde जी से संपर्क किया और उन्होंने अपने नेतृत्व में इस प्लांट को बंद करवाया. और प्लांट भी हमने ज़बरदस्ती बंद नहीं करवाया है, कोर्ट के आदेश से हमने बंद करवाया, कोर्ट ने इसको बंद करवाया हुआ है. लेकिन फिर भी इनके पास में पैसे की ताकत बहुत है, पॉलिटिशियन की इनको शायद सपोर्ट होगी, इसलिए प्रयागनगर प्रकाश नगर की जनता को ये लोग कुछ समझते नहीं हैं. इनको लगता है कि बहुत ऑर्डिनरी लोग हैं, कीड़े मकोड़े जैसे लोग हैं, इनको दबा के हम अपना प्लांट चालू कर सकते हैं. तो हमारा मांग ये है कि हमको किसी भी हालत में ये प्लांट नहीं चाहिए, बंद होना ही चाहिए.
सोचिए, इस वक्त दोपहर का समय है और 1 बज रहे हैं और कड़क धूप में लोग खड़े हैं, क्योंकि आने वाली बीमारियों से लोगों को बचना है, इसीलिए पहले प्लांट को बंद कराना है. pramod shinde जी क्या कहेंगे, पहले भी आप लोगों ने इसका फॉलोअप किया था, प्लांट बंद हुआ, फिर से सक्रिय हो रहे हैं, क्या कहेंगे इसमें?
निधी शिंदे नगरसेविका 2017ला निवडून आल्या. त्याच्या अगोदर जवळजवळ 4 ते 4.5, 5 वर्ष हा प्लांट सुरू होता. आणि आम्ही निवडून आल्यानंतर लोकांनी एकच मागणी केली की आम्हाला लादी, नाले, पाणी ही व्यवस्था नंतर द्या, पहिला हा जो विषारी प्लांट आहे त्याच्यामुळे आम्हाला त्रास होतो आहे, तो प्लांट बंद करा. आणि त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याकडून लेखी निवेदन पहिला आमच्याकडे मागून घेतले. त्यांचं संपूर्ण जवळजवळ प्रकाशनगरमधील जवळजवळ 1000 लोकांच्या आणि जवळजवळ प्रयागनगरच्या 1200 लोकांच्या सह्या, अशा 2,500-3,000 लोकांच्या ज्यावेळेला सह्या आल्या त्याच्यानंतर आम्ही पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडून पहिला क्लोजर नोटीस दिली आली, कारण इथे प्रदूषण होत होतं त्यावेळेला सिद्ध झालं. प्रदूषण नियंत्रण मंडळाने हा प्लांट बंद झाला आणि प्लांट बंद केल्यानंतर हे स्ट्रक्चर जे आहे मागे आता उभा आहे तसंच एक स्ट्रक्चर होतं, ते इलिगल होतं. आणि Mumbai महानगरपालिकेला पण आम्ही सांगितलं इलिगल असेल तर कारवाई करा. मग ते प्रकरण इलिगल असल्यामुळे BMCने नोटीस दिली. ते प्रकरण कोर्टात चाललं. कोर्टामध्ये सिनियर कौन्सिलर आम्ही नेमायला लावला आणि योग्य पद्धतीने त्या ठिकाणी त्यावेळेला लढाई आम्ही लढलो, कारण पूर्वी वकील हे जे Mumbai महानगरपालिकेचे होते हे मॅनेज करायचे, पण आम्ही ज्यावेळेला ताकदीने त्यावेळेला त्या ठिकाणी त्यावेळेचे लॉ कमिटी चेअरमॅन होते, माजी उपमहापौर होते, ते त्यावेळेला लॉ कमिटी चेअरमॅन होते, काय नाव यांचं, वाडकर साहेबांनी आम्हाला मदत केली. झेवियर साहेब होते त्यावेळेला पूर्ण कायद्याचे प्रमुख होते, त्यांनी मदत केली आणि मग त्यांच्या माध्यमातून सिनियर काउन्सिलर नेमला गेला. आणि हा प्लांट अनधिकृत असल्यामुळे, इलिगल असल्यामुळे 5 वर्ष या मालकाने जे राजकीय नेते होते त्यांना हाताशी धरून त्यांना भरपूर पैसे देऊन यांनी इलिगल अनधिकृत असताना हा प्लांट त्यांनी चालवला, परंतु कोर्टाने आदेश दिल्यानंतर तो प्लांट आता त्यावेळेला बंद झाला, परंतु स्ट्रक्चर पण इलिगल असल्यामुळे ते सुद्धा त्याला काढावं लागलं.
आता ते परत सक्रिय झालेत आणि परत चालू करणार आहे असं लोकांचं म्हणणं आहे, तुम्ही सांगतायत आणि उपोषणासाठी बसणार आहे, काय सांगणार आहे आपण?
नाही, काय झालं याच्यामध्ये की मध्ये तुम्हाला माहिती आहे नंतर सत्ता जे काय महाराष्ट्रात आणि संपूर्ण राजकारण तुम्हाला सर्वांना माहिती आहे, महाराष्ट्रात कसं उद्धव साहेबांची सत्ता गेली, नंतर कोण आले त्याच्यामध्ये मला जायचं नाही, परंतु जे सत्तेमध्ये बसलेत, विचित्र पद्धतीने बसलेत, त्यांचा कुठेतरी ह्या प्लांटला आशीर्वाद असल्याशिवाय या ठिकाणी लोकांचा विरोध असतानासुद्धा प्लांट उभं करण्याची हिंमत त्यांनी केली नाही. हा कुठेतरी कोणतरी मंत्री याच्यामध्ये पार्टनरशिपमध्ये असणार, या सरकारमधला मंत्री कोणतरी असणार, कारण 2023ला सर्वसाधारणपणे हा पुन्हा या ठिकाणी नवीन नावाने याच जागेवर त्या ठिकाणी अर्ज केला, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला संमतीपत्र दिलं गेलं. लोकांनी मी त्याला Mumbai त नव्हतो, फोन केला की असं असं या ठिकाणी त्याला सँक्शन दिलं आहे. इथल्या एक जागरूक नागरिकांनी मला पेपर पाठवले, त्याच्यानंतर त्याची माहिती घेतली. मग आम्ही नंतर अजून एक माहिती मिळाली की अजून एक प्लांट बाजूला, ह्या प्लांटच्या बाजूला एक मोकळी जागा आहे, तिथे कोणतरी मोठे मोठे एकदम 70-80 लाखाच्या गाड्या घेऊन लोक आले फटफट फटफट, आणि स्कायवे कंपनी काहीतरी आहे कुठली तरी, ते लोकांनी नारळ फोडला. काय तर म्हणे आम्ही ते RMC plant टाकणार आहे. लोक घाबरले, पुन्हा आमच्याकडे आले. पुन्हा आम्ही काय केलं, सर्वांचे पुन्हा जसं आम्ही पूर्वी जी चळवळ उभी केली, लोकांना पण कळलं पाहिजे ना आपल्या आजूबाजूला काय येतं ते. पुन्हा आम्ही निवेदन घेतलं, लोकांनी सह्या आम्हाला दिल्या. मग प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे आम्ही गेलो, त्यांना सांगितलं की हे तुम्ही थांबवा. पहिलं त्यांनी ऐकलं नाही. मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, पत्र दिलं आंदोलनाचं की या या तारखेपर्यंत जर तुम्ही संमतीपत्र रद्द नाही केलं, परवानगी रद्द, तर आम्ही आंदोलनाची थोडीशी भीती त्यांना वाटली आणि त्यांनी काय केलं, पुन्हा या ठिकाणी स्थळ पाहणी केलं. मग आमच्या अनिल देसाईंनी पण पोल्युशन कंट्रोल बोर्डाला आणि त्यावेळच्या कमिशनरना फोन केला आणि सांगितलं हे चुकीचं होतं आहे, ते चालणार नाही. आता खासदार आमचे आहेत, त्यांना हक्काने आम्ही बोलू शकतो, त्यामुळे त्यांनी त्याच्यामध्ये आम्हाला पाठिंबा दिला आणि मग त्यावेळेला त्यांनी स्थळ पाहणी केली. पूर्वी जी कागदपत्र आम्हाला आढळली त्याच्यामध्ये हा प्लांट 100 मीटरच्या बाहेर आहे अशा पद्धतीचं अंतराचं प्रमाणपत्र त्यांनी आणलं आहे PWDकडनं. आम्ही ते पण सांगितलं त्यांना, अरे मध्ये फक्त एक मायनर नाला आहे, 5 मीटर असेल, नाही नाही हा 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 आणि बाकी काही ठिकाणी 2 फूट पण अंतर नाही. म्हणजे तुम्ही कसं काय तुम्ही 100 मीटरच्या बाहेर आहे असं लिहून आणू शकता? म्हणजे याचा अर्थ हा 420 आहे मालक, गॅनॉन नॉर्टन इंजिनिअरिंग लिमिटेड ही कंपनी आहे.
मला असं वाटतंय का अधिकारी पण विकलेले आहेत?
100% अधिकारी विकल्याशिवाय होतच नाही. एक तर दोन गोष्टीने अधिकारी विकतात, एकतर पैशानी आणि राजकीय कोणतरी त्याचा बाप तिथे बसला असल्याशिवाय अधिकारी डेअरिंग करत नाहीत. हा राजकीय कोणतरी हरामखोर यांचा बाप त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसला आहे, त्या हरामखोरामुळे हा कोणतरी बाप आहे त्याचा आता शोध त्यांनी पुढे यायचं ना. जो कोण मंत्री असेल त्याच्यामध्ये, कोण आमदार असतील, कोण अजून कोण बाहेरचे खासदार असतील, कारण आमचे खासदार तर आमच्याबरोबर आहेत, बरोबर की नाही? पण जे कोण असतील यांचे बाप, त्यांनी पुढे यायचं आणि जनतेच्या पुढे जायचं.
एक सवाल असा आहे की आता 6 महिने झाले विधानसभा चुनाव संपलेले आहेत, विधायक सना मलिक आहेत, काय त्यांचं कर्तव्य नाही का?
हां, मी काय त्यांच्याशी बोललो नाही आहे, कारण ते वेगळ्या पक्षाचे आहेत, परंतु स्थानिक लोक त्यांच्याशी बोलले असतील कदाचित, त्यांना काय माहिती दिली असेल, त्याच्यावर मला बोलायचं नाही. मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जातीवंत आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही जनतेच्या बाजूने उभे राहणार. कोण उभे राहतील नाही राहतील ते मला माहीत नाही, पण माझं आव्हान आहे तुमच्या चॅनलच्या निमित्ताने की लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे सर्वसामान्य जी माणसं आहेत त्यांच्या बाजूने उभं राहायला पाहिजे. जे आता आमदार ज्यांचं तुम्ही नाव घेतलं सना मलिक, त्यांच्या बाबतीत मला अशी माहिती आहे की जिथे निळकंठ टावर आणि आजूबाजूचे जी मोठे मोठे टावर आहेत त्या बाजूला RMC plant त्यांना चालत नाही आहे. त्याच्या विरोधात त्यांनी मला वाटतं आवाज तर माझं अशी विनंती आहे त्यांना की हे गोरगरीब लोक झोपडपट्टीमध्ये जातात, राहतात, त्यांना पण तसंच ते पण माणसं आणि ही पण माणसं आहेत ना, तर ह्या माणसांची पण काळजी आमदार म्हणून त्यांनी घ्यावी अशी माझी विनंती मी करतो.
एक प्रश्न असा आहे की तुम्ही स्वतः आता विभाग प्रमुख आहात आणि काही सालीपूर्वी गेल्यापूर्वी तुकाराम काते विभाग प्रमुख होते, त्यांनी पण हे प्लांटसाठी आवाज उचलले होतं, नंतर प्लांट परत चालू झालं, काय सांगणार याबद्दल?
तुकाराम काते हे दुर्दैवाने आता चेंबूरचे आमदार झालेले आहेत, पण ते त्यावेळेला विभाग प्रमुख होते, त्यांनी मोर्चा काढला. त्यांनी काय केलं, ते विभाग प्रमुख होते, असंच लोकांना एकत्र करून इथे मोर्चा निदर्शनं घेतली आणि तुकाराम काते आमदार जाणीवपूर्वक मी सांगतो विकले गेले. या प्लांटवाल्यांनी त्यांना विकत घेतली, त्यांची काय किंमत आहे ते मला माहीत नाही, पण तो माणूस विकला गेला त्यावेळेला आणि त्याच्यामुळे ते प्लांट आहे ना बंद नाही झाला, त्याच्याकडनं फायदे करून घेतले.
स्वतः पूर्व नगरसेविका निधी शिंदेजी आहेत. मॅडम, काय सांगणार आहे, महिला तुमच्या संगती बसणार आहे उपोषणाला आणि ह्या प्लांटसाठी तुम्ही जी लढाई लढतायत, काय सांगणार याबद्दल?
नाही, ज्या ठिकाणी जनतेला त्रास असतो, एक लोकप्रतिनिधी म्हणून आमचं ते कर्तव्य असतं की लोकांना जो त्रास आहे ते त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी आमचं काम चालू आहे. इथल्या जनतेला हा प्रचंड त्रास आहे. जो अगोदरचा प्लांट होता तो बंद केल्यानंतर इथल्या जनतेला एक राहत, हम जैसे की ते राहत मिल रही थी. लोकांना असं वाटत होतं की आता आम्ही एक चांगल्या प्रकारचं जीवन जगतोय, जे लहान मुलांमध्ये दम्याचे आजार, स्किनचे आजार, खोकल्याचे आजार, हे अशा प्रकारचे जे आजार होते ते कुठेतरी बंद झाले, नष्ट झाले. इथल्या स्वतः नागरिकांचे ते म्हणणं आहे की आता आम्हाला मोकळा श्वास घ्यायला मिळतो. रस्त्यावरती पूर्ण सफेद असायचं, मुलं खेळू शकत नव्हते कारण की धूळ इतके, ते धुळीचे कण आणखी ते पार्टिकल्स एवढे उडायचे. इथल्या झाडांवरती पालवी नव्हती फुटली, इथली झाडं पूर्ण सफेद झाली होती. परंतु प्लांट बंद झाल्यानंतर इथलं एक छान वातावरण झालं होतं, मुलं छानपैकी रस्त्यावरती खेळत होती, लोकांना चालायला मिळत होतं. परंतु आता पुन्हा जर त्या लोक जी ही कारवाई करत असतील, पुन्हा जर आता त्या लोक त्यांच्या या छुपे मनसुबे जर चालत असतील, आणखीन हा त्यांना वाटत असेल की हा प्लांट आम्ही चालू करू शकू, आमच्याकडे पैसा आहे, परंतु मला तुमच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एकच इशारा द्यायचा, तुमच्याकडे जर पैसा आहे तर आमच्याकडे जनता आहे. आम्ही जनतेला जनतेच्या बरोबर घेऊन जनतेचा आवाज बनवून पुढे जाणार, आणखीन जे आमचं मागणं आहे ते सरकारकडनं मान्य करूनच राहणार.
तुम्हाला एवढं मोठं चॅलेंज भेटलं, तुम्ही जेव्हा नगरसेविका होते तुम्ही काय घाबरलं नाही? कारण काही तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करून तुम्ही हे प्लांटला बंद केलं, कारण की एक महिला एवढं धौरपोर, कोर्ट, महानगरपालिका, काय सांगणार याबद्दल?
चॅलेंज मी आता आत्ताच जसं म्हणाले, जर ज्या लोकप्रतिनिधीच्या मागे जनता भक्कमपणे उभी असते आणि आमचे मार्गदर्शक pramod shinde साहेब आमच्या पाठीशी उभे असताना आम्हाला कुणाची भीती नव्हती, कारण की आम्ही सत्याच्या बाजूने होतो. जर आम्ही काहीतरी गुन्हा करत असू, जर आम्ही काहीतरी असत्य करत असू, काय आम्ही चोरी लबाडी करत असू, तर आम्हाला घाबरण्याची गरज होती. परंतु आम्ही जर सत्याच्या बाजूने उभे होतो तर आम्हाला घाबरायची अजिबात गरज नव्हती. आणि आम्हाला पहिल्या दिवसापासून माहिती होतं की विजय हा आमचाच होणार आहे.
कुछ और स्थानिक रहिवासी है, रो भाई क्या कहेंगे, ये प्लांट जो चल रहा है, आप लोग यहाँ के स्थानिक है, कई बार आप लोग pramod shinde जी के साथ में ताल से ताल मिलाकर लड़ाई लड़े, अब फिर से चालू होने जा रहा है, फिर से परमिशन मिल गया, क्या कहेंगे आप?
हम pramod shinde के साथ में, pramod shinde साहब के साथ में हैं, उस टाइम भी थे बंद करने के टाइम पे और अभी भी हैं, और प्लांट बंद करेंगे क्योंकि यहीं हमारे बुजुर्ग बच्चे सब खेलते हैं और जो ये प्लांट चालू हुआ तो पोल्यूशन तो 100% होना ही है और होगा। ये सब बोलते हैं कि नहीं होगा, लेकिन होगा पोल्यूशन। पोल्यूशन होगा तो उससे तो शिंदे साहब और डॉक्टर साहब ने, हमारी वहिनी ने भी अपन बताई कि क्या होगा, स्किन पे आएगा, हम जो ये सीमेंट खाएंगे तो हमारा लंग्स जाम होगा, तो सांस लेने में तकलीफ़ होगी और दमे की बीमारी होगी। और यहाँ से बहुत से, और ज़्यादा दूर भी नहीं है, सभी के घर यहीं बाजू में है, ज़्यादा 500 मीटर पे प्लांट होना चाहिए, लेकिन ये प्लांट ये 25-50 मीटर पे है, तो इसलिए हम
25 मीटर में भी नहीं।
अच्छा, एक सूत्रों के हवाले से हमें पता चला कि कुछ स्थानिक है, आजू बाजू के रहने वाले लोग जो महीना 10,000 20,000 लेते हैं और इसको सपोर्ट कर रहे हैं, इसमें क्या कहें,
pramod shinde साहब के वो हो सकता है, लेकिन मुझे इतना कंफर्म पता नहीं है, लेकिन मैं उसके बारे में बोलूँगा नहीं। वो हो सकता है या नहीं भी हो सकता है,
क्या कहेंगे? प्लांट बंद करने के लिए आप लोगों ने आवाज़ उठाया,
नाही, कारखाना तर बंद व्हायला पाहिजे ना. ॲक्च्युली जो आपल्याला विनाशकारी प्लांट कारखाना चालू होता, आम्ही बंद केलेला, खूप लढाई लढलो, आमच्यावरती दबाव पण आलेला, अरे काय करायचं तुम्हाला इथे. पण हा खूप म्हणजे खतरनाक आहे सगळ्यांसाठी, कारण सगळ्या खूप त्रासदायक आहे.
सभी के लिए।
कारण प्रकाशनगर तर त्या भिंतीच्या बाजूलाच आहे. बोलतात तुम्हाला म्हणजे आम्हाला किती एक पण अंतर नाही, कसे पेपर बनवले, काय बनवलं, काय केलं त्यांनी, म्हणजे
आता pramod shinde जी लढाई लढतायत, नाही नाही नाही, ऐका ऐका पहिलं, ते तुमचे सपोर्ट आहे म्हणून तुम्ही उभा आहेत, पण विधायकडे का तुम्ही का गेले नाही?
त्याला आमचा फुल सपोर्ट नाही. विधायकडे आता आम्ही त्यांच्याकडून जाऊन आलो, मी त्यांना पण भेटलो होतं, त्यांनी आम्हाला सांगितलं की ज्या वेळेला काय होणार त्यावेळेला मी उभी असणार, तुम्ही घाबरू नका, एवढं आश्वासन दिलं. तर आम्ही म्हणालो मॅडम सर्व परमिशन, ते बोलले आम्हाला सांगितलं का अरे पहिलं सरकार होतं याच्या अगोदर तर 2023ला त्यांनी परमिशन दिलेलं आहे, मी तुमच्याबरोबर असेल. मॅडम पण बोललं डेंजर आहे ना, तुम्ही त्याला काहीतरी करा ना, एवढं आम्हाला सांगितलेलं बास, दुसरं तर काय नाही त्यांनी.
चुनाव जीते और निकल लिया है, और महिला भी है, उनसे जानेंगे। आप लोग यहीं रहते हैं तो क्या बताएंगे, प्लांट आ रहा, स्वागत करने के लिए खड़े हैं कि विरोध के लिए?
हाँ, यही रहते। विरोध के लिए खड़े हैं। मैं आंगनवाड़ी टीचर हूँ। मेरे बच्चे इधर ही रोड पे खेलते हैं, उनको खेलने की जगह नहीं है। तो इधर कंपनी, सीमेंट कंपनी आएगी तो बच्चे किधर खेलेंगे? पहले प्रदूषण है और प्रदूषण आएगा तो बच्चों लोग को तकलीफ होगी, बूढ़े इंसान को खांसी और खुजली की बीमारी होगी। इसके लिए हम निधि शिंदे मैडम के साथ है और जब वो उपोषण के लिए बैठेंगे तो सब हम महिलाएं उपोषण के लिए बैठेंगे और उसका विरोध करेंगे।
आप बताइए, आप यहीं रहते हैं,
हाँ, मैं यहीं रहती हूँ, घर के सामने ही है।
क्या प्रॉब्लम क्या आप लोगों को?
प्रॉब्लम बहुत है, ये है कि बच्चे लोग को खुजली उजली खांसी वो सब ठीक नहीं होता है और हम लोग बहुत बीमार पड़ जाते हैं।
अभी पहले जो प्लांट चल रहा था तभी हालत क्या थी और फिर से चालू होने वाला है, क्या कहेंगे?
खूप खूप बेकार हालत होती त्यावेळेस. लहान मुलांना खाजेची प्रॉब्लेम आणि श्वास घ्यायला प्रॉब्लेम आणि इथे रस्त्यावर तर पूर्ण धूळ राहायची आणि त्या धुळीमुळे पूर्ण घरात धूळ आणि पूर्ण पॉल्युशन. ॲक्च्युली Mumbai त एवढं पॉल्युशन आहे की ते अजून पॉल्युशन होणार तर मुलांच्या हेल्थवर आणि आम्ही मुलांच्या हेल्थवर आम्ही काही पण हे करू शकणार नाही आणि त्यासाठी आम्ही पूर्ण स्त्रिया उभं राहू.
जी हाँ, आने वाले 2 अक्टूबर को सभी महिलाएं यहाँ पर उपोषण में बैठने वाली है। pramod shinde जी और निधि शिंदे की जी के साथ में ये जो यहाँ पर खड़ा भीड़ है, इन सभी का कहना है कि भैया हम रहवासी हैं, यहाँ पास में रहते हैं और ये प्लांट चालू होने की वजह से काफ़ी समस्याओं का सामना करना पड़ेगा, बीमारियों से लोगों को जूझना पड़ेगा, टीबी, कैंसर, इस तरह के कई अलग अलग बीमारी हो सकता है, क्योंकि प्लांट का जितना भी गंदा पानी होगा सब यहीं बहेगा और साथ साथ में प्लांट का जो भी सीमेंट या उसका धूल जो उड़ेगा आसपास के झोपड़ों में जाएगा, तो इससे लोगों के लंग्स में, लोगों के फेफड़े में सीमेंट का जो धूल है वो जमा होगा, जिससे लोगों को काफ़ी समस्याओं का सामना करना पड़ेगा, बीमारियों से जूझना पड़ेगा। अब देखना यह है कि महानगर पालिका के जो अधिकारी है जिन्होंने परमिशन दिया, पहले जब कोर्ट ने रद्द किया, प्लांट को निकाला गया, फिर अधिकारी को किसने परमिशन दे दिया भैया कि आप इसको वापस चालू करो, तो ये मामला वापस कोर्ट में जा सकता है, वापस हिस्ट्री ऑर्डर भी आ सकता है। pramod shinde जी जाते जाते क्या अपील करेंगे सभी?
Mumbai महानगरपालिकेने एकतर फॉल्स त्यांना परवानगी दिली आहे बिल्डिंग प्रपोजलने, पोल्युशन कंट्रोल बोर्डाने पण फॉल्स त्यांना परवानगी दिली होती संमतीपत्र, पण त्यांनी त्या ठिकाणी ज्यावेळेला त्यांना 100 मीटरचा अंतराचा आम्ही जाणीव करून दिल्यानंतर त्यांनी त्यांना नोटीस पाठवली आता की संमतीपत्र रद्द करण्याची, त्यांची कारवाई ही सुरू आहे. पण पोल्युशन कंट्रोल बोर्डाने तातडीने त्याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे. प्रलंबित कशाला ठेवता ना तुम्ही? ज्यावेळेला तो गुन्हेगार आहे तुम्हाला दिसतंय ना, रद्द करून टाका ना. कुणाच्या दबावाखाली तुम्ही रद्द करत नाही आहेत हा प्रश्न पोल्युशन कंट्रोल बोर्डाला आहे. दुसरं गोष्ट, फॉरेस्ट म्हणून ह्या जागेची नोंद असताना, महाराष्ट्र खाजगी वने अधिनियमास तरतूद राहून अशी नोंद असताना बिल्डिंग प्रपोजलनी तपासणी करून त्यांना परवानगी द्यायला पाहिजे होती. त्याच्या पेपर्सवर त्यांनी का विश्वास ठेवला? जो कोण आर्किटेक्चर असेल ह्या प्लांटचा, त्या आर्किटेक्चरचा पहिला लायसन्स रद्द झाला पाहिजे. त्यांनी कसं काय अशा खोटी कागदपत्र सादर केली? आम्ही ज्यावेळेला फॉरेस्टला पत्र लिहिलं, फॉरेस्टनी निधी शिंदे आणि pramod shinde मी आम्हाला सरळ सरळ असं लिहिलेलं आहे की या ठिकाणी ही जी जागा आहे त्याच्यावर ती नोंद आहे आणि नोंद काढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असं सरळ सरळ फॉरेस्टनी लिहिलं आहे. सरळ सरळ लिहिलं आहे, नोंद काढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. कांदळवन जे विभाग आहे त्यांना पण पत्र दिलं होतं आम्ही, त्यांनी पण सांगितलं आहे सातबाराचा उतारा सर्व त्यांनी पण बघितलं आहे. मग सातबाराचा उतारा काय फॉरेस्टचा वेगळा आहे, कांदळवनाचा वेगळा आहे आणि महापालिकेचा वेगळा आहे का? जिल्हाधिकाऱ्यांचा वेगळा, जिल्हाधिकाऱ्यांचे पण कोणतरी अधिकारी याच्यामध्ये सामील आहेत.
त्यांनी पण पैसे घेऊन फेरफार करण्याच्या ह्याचा जो एक अपील आहे, तिकडे अर्ज आहे, त्याच्यामध्ये पण कोणीतरी पैसे घेऊन ह्याला जे मालमत्ता पत्रक दिलं ना, त्या अधिकाऱ्यांवर पण कारवाई झाली पाहिजे की कशी काय नोंद तुम्ही अशी काढू शकता. आणि
हे आंदोलन तुम्ही कलेक्टर ऑफिसला काढणार आहे का?
अरे आता तुम्ही फक्त बघा ना पुढे पुढे होतं काय, हे आता फक्त सुरुवात आहे, लक्षात ठेवा. हां, अजून कायच नाही केलेलं आहे.
9 से 12 का शो बाकी है.
<laughs> नाही नाही, तसं नाही. बघा, लोकांच्या जीवाशी जो खेळेल त्याला माफी नाही, लक्षात ठेवा. बाकी अनेक प्लांट सुरू आहेत, माझ्या पण विभागामध्ये, विभाग क्रमांक 9मध्ये अनेक प्लांट्स आहेत, पण ज्या वेळेला लोकं आमच्याकडे येतात त्यावेळेला आम्ही तिथे कारवाई करतो. इतर एक तरी अर्ज आमचा गेला आहे का? नाही ना. काही पैशासाठी एलिगेशन करतात, RTI टाकतात आणि नंतर त्यांच्याकडनं सौदे. आमचं तसं आहे का? नाही आहे. आमचं लोकांसाठी आहे आणि आमचं जे काही सत्व आहे ते जपून आम्ही काम करतो. त्याच्यामुळे फक्त एवढंच आहे की फॉरेस्टची पण जागा या ठिकाणी नोंद असताना आता मी महापालिकेला सांगितलं आहे, ही सर्व कागदपत्र त्यांचं काम आहे ते आम्ही केलं आहे. फॉरेस्टचे कागदपत्र आम्ही त्यांना दिले आणि त्यांना सांगितलं, अरे आता तरी जागे व्हा ना, शाणे व्हा, आता तरी जी दिली आहे परवानगी ती रद्द करा ना, तुमच्याकडे आता पेपर्स आहेत, का तपासत नाहीत? त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या लोकांनी पण पैसे घेतलेले आहेत, लाच घेतलेली आहे, दबाव पण आहे, घ्या, करावंच लागेल हो, मानेवर बसलो आहे त्यांच्या आता.
लेकिन रद्द कैसा करेंगे? पैसा ले लिया तो रद्द कहाँ से करेंगे?
बघा, लक्षात ठेवा, जे खरं आहे ते तुम्ही किती दिवस झाकू शकता? कोंबड्याला झाकून ठेवल्यानंतर तो हरवत नाही का? हरवतो ना सकाळी. त्याच्यामुळे जे खरं आहे सूर्य उगवणारच, लक्षात ठेवा. काळोख झाल्यानंतर, रात्र झाल्यानंतर सकाळ होतेच ना, तसंच आहे. किती दिवस तुम्ही दडपणार? त्याच्यामुळे संपूर्ण कागदपत्र, त्याची तपासणी, त्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे. काही तज्ज्ञांचं मार्गदर्शन आम्ही घेतोय, काही वकिलांचं आम्ही मार्गदर्शन घेतोय. आमचं एवढं म्हणणं आहे की एकतर कायद्याच्या बाहेर तुम्ही जाऊन परवानगी दिलेली आहे, ही पहिली वस्तुस्थिती आहे. त्याच्यामध्ये ताबडतोब महानगरपालिकेच्या लोकांनी सुधारणा करावी. अजून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांपर्यंत आलो नाही, तुमच्या नोकरीपर्यंत आलो नाही. पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या बघा, सत्ता येते सत्ता जाते, आज सत्ता आमची नाही आहे, पुढे भविष्यात येईल, पण कुठे जाणार तुम्ही? कुठे जाणार 3 वर्षानंतर? बरोबर की नाही? आणि कोर्टामध्ये सुद्धा आम्ही सर्व, आम्ही पाहिजे तर एक एक रुपये काढू, सर्व मिळून 10-10 रुपये काढू, परंतु आम्ही 100-100 रुपये देऊ, काही 1000 देतील, काही 5000 देतील, काही 10,000 देतील, पण कोर्टातसुद्धा आम्ही जाऊ, लोकवर्गणीतून जाऊ. ह्यांना माहीत आहे, गोरगरीब जनता एका बाजूला आहेत, अडलेले नडलेले लोक आहेत. आता ह्यांनी सांगितलं डॉक्टरांनी, आम्हाला काय किडे समजता का तुम्ही? आम्ही पण या भारताच्या देशाचे नागरिक आहोत, आम्ही पण हे मणिपूर नाही आहे, बरोबर ना? ही Mumbai आहे, या Mumbai मध्ये आपण राहतो आणि आम्ही सर्वजण, आम्ही मराठी बोलणारे असो, हिंदी बोलणारे असो, गुजराती बोलणारे असो, हिंदू असो, मुस्लिम असो, सर्व असो, सर्व महाराष्ट्रातून लोकं आले आहेत, देशातून लोकं आले आहेत. त्यामुळे हा भारत देश इथे आहे. त्यामुळे आम्हाला तुम्ही सर्वसामान्य समजू नका. लोकांसाठी आम्ही लढणार, लोकं म्हणून आम्ही इथे लढाई लढणार आणि आम्ही न्यायासाठी प्रामाणिकपणे हात जोडून सांगतोय महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना, ऐका माझं, महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाच्या अधिकाऱ्यांना सांगतो, ऐका, तुमच्याकडनं चुका झालेल्या आहेत, त्या वेळेमध्ये दुरुस्त करा, परवानगी रद्द करा. आणि जसा प्लांट त्यांनी आता उभा केला आहे, त्याला पण मी सांगितलं होतं, माझ्याकडे 2-3 वेळा आला होता की इथं नको करूस. गॅनॉन नॉर्टनचा रॉड्रिकचा भाऊ कोणतरी अँथोनी म्हणून आला होता, त्याला पण सांगितलं होतं नको. ह्याच्या अगोदरचा पण जो गांधी होता तो पण मला 15 वेळा भेटून गेला आहे. पण मी एक लक्षात ठेवा, मी सर्वांना भेटतो आणि माझं जे उत्तर जे आहे ते माझं ठाम असतं.
बंद तो बंद.
म्हणजे जे खरं आहे ते मी सांगतो. कुणाला भेटायचं आहे मला भेटायचं आहे या, पण तुम्ही 10 वेळा भेटलात किंवा 100 वेळा भेटलात म्हणून माझ्या उत्तरात बदल होणार नाही. मी त्यांना एकच सांगतो, जे जे माझ्याकडे येतात तुम्ही स्थानिक लोकांना जाऊन भेटा, बरोबर की नाही? त्यांना सांगा, त्यांना काय अडचण नसेल तर माझा काही प्रॉब्लेम नाही. मी याच्यामध्ये कधी आलो? निधी शिंदे आम्ही का आलो इकडे? आम्ही इथे राहतो का? लोकं ज्यावेळेला आमच्याकडे येतात, लोकं ज्यावेळेला आम्हाला सांगतात नाही आम्हाला त्रास होणार आहे, पूर्वी आम्ही बंद केला का तर त्यांना त्रास होत होता आणि आता आम्हाला माहिती आहे की हा पुन्हा त्रास लोकांना भयंकर होणार आहे. किती जरी तू मोठ्या शेड उभ्या केल्यास, झाकलंस तरी ते तंतू आहेत, कण आहेत, ते बारीक पार्टिकल आहेत, ते लोकांना जाणार, श्वसनाचा त्रास होणार, लहान मुलांना जास्त होणार आणि म्हाताऱ्या माणसांना जास्त होणार. आपल्या तरुणांना होतात पण त्याचा नंतर इम्पॅक्ट नंतर त्यांना कळतं. त्यामुळे ह्यांना यांच्या नोकरीची जर काळजी असेल तर तुम्ही या परवानग्या रद्द करा. उपोषणाला आम्हाला बसायला लावू नका, आम्हाला काय हाऊस नाही, ते भरपूर काम आहेत दुसरी पण, कारण लोकांच्या समस्या भरपूर आहेत. पण आम्ही उपोषणाला बसणार. पहिलं उपोषण निधी शिंदे आणि त्यांच्याबरोबर इथल्या काही महिला करतील. दररोज आम्ही वेगवेगळी टीम आम्ही, पण 7 दिवस आम्ही साखळी उपोषण करू, त्याच्यावर करणार नाही, कारण हे काय वर्षभर आम्ही साखळी उपोषण करत बसणार नाही. आम्हाला लवकर रिझल्ट द्या.
Pramod shinde जी ने तो साफ साफ अक्षरों में कह दिया है कि अधिकारियों को चैलेंज भी कर दिया है कि भैया इसको बंद करो, जो पैसे खा के आपने परमिशन दिया है उसको रद्द करो, नहीं तो यहाँ की तस्वीर काफ़ी भयानक होगी। और देखना ये है कि ये प्लांट फिर से कब तक बंद होता है या इसे कब तक यहाँ से हटाया जाता है। कैमरामैन प्रवीण के साथ राज पांडे, CN news, Mumbai, Anushakti Nagar विधानसभा।
त्यांनी काय केलं, ते विभाग प्रमुख होते, असंच लोकांना एकत्र करून इथे मोर्चा निदर्शनं घेतली आणि तुकाराम काते आमदार जाणीवपूर्वक मी सांगतो विकले गेले. या प्लांटवाल्यांनी त्यांना विकत घेतली, त्यांची काय किंमत आहे ते मला माहीत नाही, पण तो माणूस विकला गेला त्यावेळेला आणि त्याच्यामुळे ते प्लांट आहे ना बंद नाही झाला, त्याच्याकडनं फायदे करून घेतले.
बंद झालाच पाहिजे, RMC plant बंद झालाच पाहिजे, RMC plant बंद झालाच पाहिजे. जनतेशी जीवाच्या खेळणारे RMC plant बंद झालाच पाहिजे.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।